मित्रांनो, कोकणकर सुहास माझ्या चॅनल तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण परत चाललो आहे एक नवीन स्पॉट करण्यासाठी आणि तिकडे चाललो आहे वसई विरारमध्येच आहे ते पण. आणि सकाळी निघालेलो आम्ही, आता हायवेला आहे, मुंबई अहमदाबाद हायवेला आहे. आणि थोडं खायला वगैरे काय ते घ्यायला थांबलो आम्ही, नाश्ता वगैरे केला. बघूया, आपला चाललो आहे स्पॉटवरती, पण तिथं पाणी वगैरे आहे की नाही ते परत बघायला लागेल आपल्याला. तुम्हाला दाखवत राहीनच मी. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बाजूचं बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओची लिंक पहिली येत राहील. चला पुढचा व्हिडिओ बघूया आपण. चलो निघालते. मित्रांनो, मुंबई अहमदाबाद हायवे सोडल्याच्या नंतर खानिवडेच्या अगोदरच एक आतमध्ये राईट साईडला आपल्याला टर्न घ्यायचा आहे. तिथून आतमध्ये मी आता आलो आणि हा गावचा रोड लागला आहे, छोटासा रोड आहे आणि मस्त आहे. हा नजारा अनुभवण्यासाठी बाहेर फिरायला यावं लागतं. मस्त रोड आणि जरा एक बरं वाटतं आल्यावर. बघूया चला पुढच्या स्पॉटवर पण आता जवळ आलो आहे मी. बघूया आपल्याला काय बघायला मिळतं आहे. रस्ता थोडा कच्चा आहे पण ठीक आहे. मित्रांनो, आम्ही बाईक लावल्यात तिकडे, आता मी चाललो चालत, कारण का पुढं रस्ता लय खराब आहे, चिखल विकल आहे. आणि आपले मित्र आहेत गुरव, प्रशांत, बाकीने आम्हाला टांग दिली, कोण आलं नाही. <laughs> तर आम्ही चाललो आहे, बघूया आता. गावकऱ्यांना विचारलं तर बोलतो जास्त पाण्यात जाऊ नका. आता गेल्यावर समजेल आपल्याला किती पाणी येते. आणि मस्त गावसारखी फिलिंग. चला बघूया आपल्या पुढच्या वेळा. आणि ट्रेक करावं लागतं एक 10-15 मिनटं चालत. मस्त रोड आहे जंगलातून, एकदम भारी. हे बघा साईडने पूर्ण जंगल. कधी आलात तर धिंगाणा करायला येऊ नका, गावकऱ्यांनी सांगितलं पोलीस असतात. <laughs> त्यामुळे जायचं आणि मजा करून रिटर्न यायचं. चला बघूया. अरे पुढं रस्ता आहे की संपला?
खातोडा मित्र दाखव मला सकाळी खायला.
आणि सकाळी चिप्स वगैरे खात आहेत, भूक लागले. पाण्याचा आवाज तर यायला लागला आहे. साईडने नदी गेली इकडून खालून.
आणि
हे बघा इकडे सगळं पाणी आहे.
गावाला
आणि गावकऱ्यांनी सांगितलं जास्त पाण्यात जाऊ नका, इकडे पाणी जास्त असतो. आवाज येतोय आता रे.
आमचा पोहायला समुद्रात आमचा पोहायला का उडी उडी मारून उड्या मारायच्या.
नदीचा आवाज यायला लागलाय.
इथंच उतरायचं खाली.
हा आवाज तर येतोय. पूर्ण जंगल, पूर्ण जंगल आहे. आला आवाज येतोय बाबा, आला आला.
हे क्रॉस करून तिकडे जावं लागतं. अरे बाबा ते पुढंच आहे, तो वॉटरफॉल पुढंच आहे. हे बघा मित्रांनो, नदी आलेली आहे. मस्त नजारा, खतरनाक. हे आहे तेरेवाडी आणि हे बघा नजारा भारी.
हो जर काय कधी बसायचा कधी चान्स भेटणार आहे.
हे बघा
उत्तम.
मस्त. आणि हे कसं पाणी कमी आहे तोपर्यंत माझ्या ह्या नदीला जास्त पाणी असून मग जास्त होणार ते.
मला वाटतं तो तिकडे असेल वरती.
हा तिथंच आहे.
वर जाऊया मग पहिला अंदाज बघ पाणी.
हा मग हे पाणी निव्वळ दिसतं, एवढा तुला कळत नाही.
लवकर लवकर, म्हणजे जिथं पाणी कमी आहे तिथून चल.
हे बघ, अरे पाणी कमीच आहे इथे. हे काय दिसतंय खाली ते काय गडूर पाणी थोडी आहे. मासे बघ केवढे आहेत. आणि नजारा बघा जबरदस्त.
दगडावर जायचंच नाही, बुळबुळीत असणार.
दगडा पाय नको टाकू, खालून ये. पाय टाकताना एकदम मजबूत टाक. बघूया, डिपेंड. आरामात. मस्त. काय गावातला माणूस नाही असं चालतं पांग्यार का. मस्त नजारा मित्रांनो. हे बघा, हे आनंदाचे क्षण असतात ना, हे पाण्यामध्ये असे ही निवांत जागा. कशी झोप लागेल रे पाण्यामध्ये, भारी मस्त. नाही क्लायमेट बघा, मगाशी पाऊस होता, आता ऊन पडलंय. जबरदस्त, जन्नत आहे जन्नत.
हा खरंच एकदम मस्त वाटेल.
आणि मित्रांनो, ह्याला तुमच्याकडे गावात काय बोलतात सांगा. आमच्याकडे बेडा बोलतात, आमच्याकडे बेडा बोलतात, बेजा. प्रत्येकाला नाव वेगवेगळं. सौर कसं गुरव कसं येतो बघू दे. हे बघा मित्रांनो, भात लावणी वगैरे झाली इकडची.
खाली भात लावणी वगैरे दाखवा जरा साहेब.
हे काय भात लावणी झाली इकडे, आपल्याकडे पण झाली ना. आता ऑलमोस्ट संपायला आलं ना रे.
पावसाने थोडा गोंधळ केलाय.
पाऊस नाही, पाऊस असतं मजा आली असती. मित्रांनो हा बघा एक नवीन बेडा, हा आता खतरनाक आहे.
त्यांना विचारू वरती आहे.
विचार तिथनं जाऊन आलेत ते. एक हाच रस्ता आहे ना वर जायला, लांब आहे की इथून?
हो हाच आहे. येईल आता एक क्रॉस करा असंच पुढे.
क्रॉस करा की आलं. हे असं सोनं क्रॉस केलं की.
Thank you.
हे बघा मित्र, भात लावणी चालू आहे. इकडे पाणी नाही रे, बघ दाट तशीच ठेवली बघ.
अशी लावून कशा आहे गावची.
मित्रांनो हे बघा राहण्यासाठी घर बघा जबरदस्त बांधलंय, मस्तच भारी.
राहता तिथे.
साईडला नदी, शेत समोर आणि हे घर बघा खतरनाक आहे.
पायवाट दाखव.
हे काय चालू आहे. आणि आपली गावची पायवाट.
हा हे माहित जवळच आहे.
हा काय
एकच आहे.
परत पुढे एक बेडा आहे.
तोच एकच लास्ट बोलला. अरे मी काय बोलते, हे एवढं चांगलं
जवळजवळ मित्रांनो मी एक अर्धा तास म्हणजे 20-25 मिनटं चालतोय. ट्रेक आहे थोडा, पण चालायला काय वाटत नाही, कारण का जंगलातून जायचं आहे, त्यामुळे काय एवढं वाटत नाही.
बोललं तर खरं. 15-20 मिनिटं लागतीलच.
हां 15-20 मिनटं तुम्हाला ट्रेक करायचं, गाड्या खाली ठेवावं लागतील, वरती बंद केलं आहे बघा.
तर ट्रॅक्टर
आणि मित्रांनो कधी आलात ते ही घाण अशी करत जाऊ नका, जी घाण घाण कराल जाताना परत घेऊन जावा ती. मी लास्ट टाईम पण तेच सांगितलं होतं, निसर्गाच्या सौंदर्यामध्ये घाण करू नका. मागाशी आवाज नदीच आला, पण आता वॉटरफॉलचा येतोय असं वाटतंय. बघूया, जवळ तर आलोय. गुरु आहे ना रे,
हाय हाय चल, ते दमलाय गुरु दमलाय.
एवढं चालून दमला कसं काय? हा हां
ते ह्याच्यात झालं ना, ते चिखलामध्ये आणि पाण्यामध्ये मिक्स झाले.
ते पाणी धुवून घे. हा हा जंगल जंगल नुसतं.
जंगल तिथे.
हे बघा झाड पडलंय आणि हा परत असे छोटे छोटे एवढे भरपूर लागतात. आवाज येतोय आणि परत लांब जातोय. <laughs>
ह्या नदीचा आवाज खाली कुठं?
मित्रांनो फायनल पोहोचलोय आपण तिकडे. हा कुठे? अरे बापरे, आपल्यापेक्षा लवकर आले आहेत. आणि हा बघा स्पॉट, फायनली पोहोचलोय. अजून वरती जावं लागेल का पाण्यातून जावं लागेल रे? वरती जावं लागेल. फुलं बघ किती छान आहेत, काय माहिती पण छान आहेत, भारी ना.
कसली फुलं आहेत ती?
हे मित्रांनो हा बघा खूपसूरत नजारा. जरा खाली खोल आहे, हे बघा मस्त. जायचं आपल्याला अजून वरती, जाऊया पुढे पुढे पुढून आहे. आमची पोरं चालतात, चला पुढे धावत धावत. आणि आमच्या आधी आम्हाला वाटलं आम्हीच लवकर आलोय, आमच्या आधी बरीच माणसं आली तिकडे.
खाली उतरायला आहे का इथून? हे बघा किती खाली बसले. जबरदस्त नजारा आहे, मस्त स्पॉट आहे. पण पाणी जास्त असलं की येऊ शकत नाही इकडे, हे 100%.
मासे पण आहे नदीला रे.
जबरदस्त
मासे पण आहेत.
मस्त स्पॉट आहे मित्रांनो,
मासे बघ. पागरा असो ना पागार.
मोठे मोठे आहेत.
ए सावकाश.
आणि पाण्यामध्ये मासे बघा किती आहेत बघा.
ते माहिती आहे. म्हणून आपण
हा नजारा देखो, हे देखो नजारा जबरदस्त. आणि इकडे जरा खड्डा आहे मोठा. आणि ही पूर्ण नदी आहे. गाववाल्याने सांगितलं हे पूर्ण भरतं जेव्हा मोठा पाऊस येतो हा सगळा एरिया पाण्याने भरलेला असतो. आणि ही नदी खाली गेले. आलात तर नक्की या. मुंबई अहमदाबाद हायवेपासून खानिवडेच्या अगोदर आतमध्ये यायचं राईट साईडला आणि सरळ सरळ विचारायचं तेरेवाडी कुठं आहे. आणि पुढे एक चालायला लागतो अर्धा तास, पण जबरदस्त व्ह्यू आहे. पावसाने माहोल केला, आला तर बरं होईल, बघूया.
अरे आ परशा! आरची आली, आरची!
अरे आरची काय आहे, दगडामध्ये उडी टाकणार आहे. <laughs> हे पाऊस आला, पाऊस पाऊस आला
अरे परशा! अरे लवकर लवकर!
मित्रांनो, पाऊस आलाय आणि हे आमचे मित्र पाण्यामध्ये मजा करतायत. आपल्या जास्त लांब जायचं नाही, कारण का काकाने पहिलेच सांगितलं जास्त पाण्यामध्ये जायचं नाही. छोट्या पाण्यामध्ये मजा करतोय आम्ही. पाऊस आला रे, पाऊस आला गुरव, पाऊस.
पाऊस पण आला, मजा आहे.
मित्रांनो पावसाची हजेरी लागली खतरनाक. पाऊस बघा जबरदस्त, भारी, मस्त. अरे चप्पल ठेव, <laughs> चप्पल हातावर घेतोय. पाऊस बघाय जबरदस्त. हे पाऊस पाणी वाढेल, आपण निघायचं लगेच. थांबा जरा.
नाही ना, एवढा पावसात कुठे लगेच वाढेल.
इकडे बघा मस्त पाण्याची मजा चालली जबरदस्त. पाऊस पण जबरदस्त आलाय रे प्रशांत. हे बघा काय करतोय, निद्रासन. <laughs>
पाय चालव, अरे तो पाय चालव, पाय चालव. मला फक्त एवढं आहे की एका जागा कशी पोहणी करतात, एका जागा पोहणी कशी करतात,
हा जास्त आहे.
एका जागा पोहणी कशी करतात.
सीखना है भाई.
प्रशांत, हे पुढे नको, पाऊस आलाय मोठा, जाऊ नका, पाणी खोल आहे तिकडे. आलो आलो. चला मित्रांनो, आपलं तर झालंय स्पॉट वगैरे करून सगळं आणि आम्ही आता निघतोय घरी. कसं वाटलं स्पॉट नक्की सांगा कमेंटमध्ये आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चलो, टाटा, बाय बाय.